नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज दायगाव तालुका तुम्हाला हे हा येतो आपला गंगापूर येतो आहे ना, लासूर स्टेशन जवळ आहे.
गंगापूर.
तर आपले जे शेतकरी, तुमचं नाव सांगा
नमस्कार, माझं नाव शरद कारभारी बोरकर, राहणार दायगाव.
आणि त्यांचे वडील, तुमचं नाव काय म्हणले?
कारभारी सुखदेव पाटील बोरकर.
तर यांच्या आज शेतावरती आलेलो आहे आपण. हा प्लॉट शेडनेटमध्ये घेतलेला आहे आणि शेडनेटमध्ये घेतल्याचे काय काय फायदे ते आपण आता तुम्हाला कंद पण आपण अगोदरच काढायला पाहिजे, पण ठीक आहे, आम्ही व्हिडिओ झाल्यानंतर नंतर कंद काढून आणि तुम्हाला त्याचं शूटिंग पण टाकतो. त्याच्यामध्ये तुम्ही इथं बघू शकता एकदम खांद्या लेवलचे प्लॉट आहे, खांद्या लेवल झालेला आहे पूर्ण प्लॉट. आणि खाली बघितलं तर पूर्ण म्हणजे फुटवा आणि कंदाच्या कांडीची लांबी जाडी एकूणच ओव्हरऑल. आणि याच्यामध्ये आता सध्या सुद्धा एवढं ह्या प्लॉटचं वय झालेलं आहे तरी पण याच्यावरती कुठे करपा वगैरे काहीच दिसत नाही. मला सांगा तुम्ही कसं कसं नियोजन केलं होतं तुम्ही सुरुवातीपासून?
आम्ही ह्या शेताला ना एक जानेवारीमध्ये एक काकडीचं पीक काढून ते काढून काढल्यानंतर याला नांगरून तर त्याच्यापासून तर आपलं लागवडीपर्यंत त्याची मेहनत चालू होती.
हा
म्हणजे त्याच्यात आपण शेणखत टाकलं, कोंबडी खत टाकलं आणि त्याचं डबल टिबल त्याचे पाळ्यावर पाळ्या आठ ते पंधरा दिवसाला सारख्या पाळ्या चालू होत्या, मोगडाच्या किंवा नांगऱ्या रोट्या, असं त्याची मेहनत जवळपास आम्ही तीन महिने सारखी मेहनत केली.
अच्छा, बरोबर. त्या त्यावेळेस वरतून नेट त्याच्यावरती होतच का?
हा, नेट वरती होतं कंटिन्यू.
अच्छा. आणि आपल्या शेडनेट टाकून किती दिवस झाले याला आता, किती वर्ष आले?
याला आपल्याला तीन वर्ष झाले आणि याच्यात तीन वर्षापूर्वी पण अद्रकच होती.
फक्त शेडनेट नव्हतं त्यावेळेस.
हा, त्यावेळेस शेड नव्हतं, शेडनेट नव्हतं.
शेडनेट काढलं,
हा
आणि त्याच्यानंतर आपण हे काकडीचे चार पिकं काढली, एक
अद्रक काढली शेड.
बरं बरं.
शिमलाचं आणि चार काकडी.
त्यावेळेस काही कंदकूज वगैरे याच्यात होतं का?
नाही, अजिबात नव्हतं.
त्यावेळेस नव्हतं. आणि आता
आता नाही, म्हणजे अजिबात नाहीच समजा. हम्म
हा म्हणजे कंदकूज याच्यात पण नाही. नाही, बऱ्याच शेतकऱ्यांचं कसं म्हणणं असतं का शेडनेटमध्ये ओलावा जास्त राहतो कंटिन्यू ना, तर त्याच्यामुळे कंदकूज असं काही प्रॉब्लेम समजा.
हम्म हम्म
दुसरी गोष्ट, एक नेमॅटोडचा सुद्धा याच्यात प्रॉब्लेम येत असतो, पण आपल्याला इथं काही जाणवत नाही.
नाही, तो प्रॉब्लेम नाही आला. हम्म
त्याचं काय कारण तुमच्या मते?
ते आपण काय केलं सुरुवातीला पॅसिलोमायसिस दिला आपण याला ना दोन लिटर सुरुवातीला.
अच्छा, हा, अच्छा अच्छा,
लागवड केल्यानंतर पंचवीसाव्या दिवशी आपण पॅसिलोमायसिस दिलं.
हा. मग तुम्ही ते नंतर वारंवार दिलं होतं की नाही?
नाही, दोन वेळेस दिलं होतं आपण याला.
दोन वेळेस दिले.
हा
आणि कंदकूज येऊ नये त्यासाठी काही नियोजन केलं होतं का तुम्ही?
हा आपण ट्रायको आपल्या आपल्याच कंपनीचं ट्रायकॉल, सुडॉल आणि हा हा बॅक्टेरिया, त्याच्यासोबत आपण ते चार बॅक्टेरिया दिलं, पॅसॉल, सुडॉल, मेटॉल
हा हा, बॅक्टेरियाचा सुद्धा वापर केला समजा तुम्ही.
हम्म, हम्म.
अशा चार बॅक्टेरिया वापरले आपण लगातार.
हा हा
हम्म.
ट्रायकोसोडोमॅटल म्हणजे हुमणीचं सुद्धा त्याच्यामध्ये नियंत्रण केलं.
हा हा
मला तर असं वाटतं शेडनेटमध्ये हुमणीचं म्हणजे भुंगेरीच येत नाही, त्याच्यामुळे तो प्रॉब्लेम तर नसलच.
नाही येत नाही. एक तर कंदमाशीचा पण अटॅक नाही होत शेडनेटमध्ये आणि हा आणि दुसरं एक हुमणीचा पण नाही होत.
बरोबर, तो एक फायदा आहे. हुमणीचं एक नाही होत. बरोबर. आणि एकदम बंदिस्त असल्यामुळे मला असं वाटतं करप्याचं पण पाहिजे असं काही प्रॉब्लेम.
हा करपा ये- येतो, ओला हे ना पानं ओले राहते कंटिन्यू, म्हणजे दव पडतं ना तर सुकत नाही सुकत नाही, मग त्याच्यामुळे थोडं करप्याचे स्प्रे घ्यावंच लागत दहा ते पंधरा दिवस.
हा हा ते हा राईट, या लवकर वाळत नाही. हो हो बरोबर. आता मला सांगा, आता एवढ्या वर्षापासून तुम्ही किती वर्षापासून अद्रक लागवड करता?
अं, वडील लावित होते, त्याच्यानंतर मी करायला लागलो दोन हजार दहा पासून मी पहिल्यांदा अद्रक लावली तर दहा पूर्वीपासून
तुम्ही म्हणजे पूर्वीपासून तुमच्याकडे अद्रक आहे.
त्यांच्या आदर अद्रक त्यांच्या आजोबा आणलेली आहे आमच्या गावामध्ये.
पूर्वीपासून आणि या शेतामध्ये आतापर्यंत
बिबे बिबे कापून ते करून त्या भिजवून शेणात
बरं का साहेब,
अच्छा हा
म्हशी शेणात भंगारी
अद्रक आमच्या गावात त्यांच्या आजोबांना आणली आमच्या गावामध्ये
अच्छा अच्छा,
त्यांची टेक्निकल.
सुरुवातीला.
हा,
म्हणजे खूप पूर्वीपासून लागवड करताय समजा.
हा. हो.
आता तुम्ही सांगा, समजा पूर्वी जी लागवड होत होती त्याच्यात आणि हे शेडनेट मध्ये तर आपण पहिल्यांदाच घेतलं नाही, तर दोन्हीत काय फरक वाटला तुम्हाला?
हम्म.
खूप मोठा फरक आहे दोन्हीत.
अच्छा, उत्पन्नामध्ये तर होईलच समजा.
हा हा उत्पन्नामध्ये बी फरक आहे आणि मालाच्या साईजमध्ये पण फरक आहे, वाढ, माल पोचण्यात फरक आहे.
बरोबर बरोबर. आता याचं काढायचं काय नियोजन आहे, म्हणजे कधी काढायचं काय असा अंदाज?
आणि
आता आम्ही ना याला एक ते दी अजून एक महिन्यात काढणार, याला हार्वेस्टिंग करणार एक महिन्यात.
एक ते दीड महिन्यानंतर.
हा
हा, एक दीड महिना.
आणि उत्पादन काय अपेक्षित तुम्हाला काय वाटतं? आता हे क्षेत्र किती आहे आपलं?
आपलं एक एकर आहे करेक्ट.
एक एकर आहे.
एक एकर पूर्ण आहे का?
हो हो हो
हो.
एक एकर मध्ये किती निघाल असं तुम्हाला वाटतं?
मला तर अपेक्षित आहे अडीचशेचे प्लस निघायला पाहिजे.
हा, तसं प्लॉट पाहून तर वाट वाटतंच तसं, कारण असा प्लॉट मला नाही वाटत ओपन मध्ये तर नाहीच कोणाचा, फक्त शेडनेट मध्ये शक्य आहे.
हो. नाही.
आणि मी शेडनेट मध्ये स्वतः पहिल्यांदा म्हणजे इतर बघितले होते, पण ते प्लॉट जर एवढे डेव्हलप नव्हते झालेले, पण आज खरंच म्हणजे जबरदस्त प्लॉट आहे.
हम्म.
शेतकरी टेक्निकल आहे ना.
हा, तो एक ते तर खरं आहे. म्हणजे इतर कोणत्याही कंपनीचं, कितीही चांगल्या कंपनीचं कोणतंही औषध वापरा, जर शेतकरी समजा जर समजा तेवढा सेन्सिटिव्ह नसेल तर मला नाही वाटत, कारण आपल्याला बी स्वतःला शेतीबद्दल बरंच ज्ञान पाहिजे.
हम्म, हम्म.
जसं की आपण जे फक्त पुस्तकी ज्ञान सोडा, पण प्रॅक्टिकली जे आपण शेतात करतो ते, त्याच्यानंतर अन्नद्रव्याचं पूर्ण ज्ञान असणं, जमीन तापवण्याचं महत्व आपल्याला माहीत राहणं, बॅक्टेरियाचं महत्व माहीत राहणं, ह्या सगळ्या गोष्टी जर आपल्याला माहीत असल्या तर हे शक्य होतं इतकं चांगलं पीक आणणं. आता तुम्ही थोडा अनुभव सांगा, तुम्हाला काय वाटतं? आता तुम्ही यांच्या प्लॉटवरती आले तर तुम्हाला इथं पाहिल्याच नंतर, आता तुम्ही बऱ्याच वर्षापासून अद्रक पीक पाहत असाल, आहे की नाही?
मी अशोक जगन्नाथ बोरसे, शेतकरी, आमचे कारभारी पाटील आमचे मित्र आहे आणि त्यांचे चिरंजीव अं, शरद कारभारी पाटील बोरकर आमचा मित्रपणा आहे.
हम्म.
पण मग आमचा शेतीच्या ब- याच्यामध्ये, अद्रकीच्या याच्यामध्ये सगळं आम्ही पन्नास टक्के मार्गदर्शन त्यांचं आणि पर- पन्नास टक्के मार्गदर्शन आमचं आहे. पण आता हा, आता
अच्छा, तुमची पण लागवड असते ना?
हो, ते आपलं जसं
आमची पण दोन एकर अद्रक माझी झाली. पण मग आता
बर
शेड्यूल आहे तसंच ते.
आमचे बंधू हे आप्पासाहेब बोरसे हे Pawan Agroचं काम करतात. त्यांचे खतं आम्ही दोन वर्ष पण वापरू राहिलो आणि आता ह्या वर्षी पण तेच ट्रीटमेंट चालू आहे.
बरोबर. खत आणि औषध.
आमचे बोरशे आप्पासाहेब बंधू यांचं मार्गदर्शन आहे आणि आमचे शरद पाटील बोरकर आमचे मित्राचे चिरंजीव यांच्या मार्गदर्शनाखाली आमचा प्लॉट इथं अवेलेबल आहे. आणि आमच्या घरी पण दोन एकर आमच्या अद्रक आहे आणि त्यांचा प्लॉट आहे हा.
बरोबर.
असे
तुम्हाला तुमच्या मग प्लॉट मध्ये काय बदल दिसला आपले प्रॉडक्ट वापरून?
तुमचे प्रॉडक्ट वापरल्यापासून जे खाली व हे जे फोटे आता ज्यांच्या पन्नास टक्के मार्गदर्शन त्यांच्यावर आहे शरद भाऊचं, आणि हे जे व- वरचे जे फुटवे हे फुटवे कमी, पण खालचे जे तुमचे जम्बो स्टम्प तुमचे जे पेसोल असेल त्याचे बाकीचे प्रोडक्ट वापरले ना तर खाली कार्यक्रम त्याचा खा- खाली खालचे फुटवे जास्त, हा पोषण फुटवा आणि म- बेटाची साईज वाढलेली खाली.
हो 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 ना. हो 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 बरोबर बरोबर बरोबर. खालच्या खाली पसरला ना खूप, बरोबर. ते म्हणजे पोषण फुटवा म्हणतो आपण त्याला. हो, तो सगळ्यात जास्त आहे. बरोबर. कंदाच्या कांडीची लांबी आणि जाडी.
हा, कंदाची लांबी लांबी वाढली, साईज जाडी वाढली.
बरोबर. शरद भाऊ, मला सांगा आता तुम्ही आपल्या सुरुवातीपासून प्रोडक्ट कसे कसे वापरले तुम्ही, म्हणजे जम्बो स्टंप, एक्सपर्ट, बॅक्टेरिया,
हां, तर आपण काय केलं, अकरा जूनची लागवड केली, तर लागवडीपासून वीस ते पंचवीस दिवसात आपण ना सुरुवातीला ट्रायकोडर्मा म्हणजे ट्रायको सुडो पॅसिलोमायसिस आणि मेट्रायझम या तुमच्या बॅक्टेरिया देऊन घेतल्या.
ट्रायकॉल? हम्म बरोबर बरोबर.
त्याच्यानंतर आपलं रूट मोरो डायमंड
मायक्रोन्यूट्रनची किट पण वापरली होती का?
किट नाही, आपण ते डी एफ वापरलं होतं पाच लिटर मधलं.
अच्छा, डीएफ. हो हो, ड्रिप मधून जे देतो आपण सॉइल ऍप्लिकेशनची बेसल डोस मध्ये, हा ती वापरली.
हो, किट किट पण वापरली होती आपण तुमची ना पवन हा सॉईल बेसल डोस मधून किट दिली होती.
त्याच्यानंतर हे आपलं पॅसोलोमायसिस ते, आणि नंतर मग जम्बो स्टम्पचं कधीपासून सुरुवात केली तुम्ही त्याला?
मग रूट मोर डायमंड झाल्यानंतर प्रोटीन गोल्ड आणि मग जम्बो जम्बो घेतलं दोन लिटर एकरी.
हा, स्टम्प चालू केला. हो, याला पंचवीस पंचवीसचा राऊंड नाही झाला बहुतेक, है ना?
नाही, अजून नाही झालं, आता आता देऊन टाकू आपण आता ते.
एखादं जर देता आला तर पहा तुम्ही, खूप फायदा होईल त्याच्यामुळे.
हो हो
कारण त्याच्यामुळे काय होतं, नवीन जो फुटवा आहे ना तो एकदम भोरा असा फुटवा आपल्याला दिसायला लागतो त्याच्यामध्ये.
हो हो हा ना, आता लगेच देऊन टाकू द्या.
बरोबर. मग आता तुमचं म्हणणं, तुम्ही आता हे सांगा, इतर शेतकऱ्यांनी शेडनेटमध्ये लागवड करावी की नाही करावी, तुमचं काय मत आहे? तुमचा स्वतःचा अनुभव सांगा आणि लागवड केल्याच नंतर त्याचे फायदे काय शेतकऱ्याला होऊ शकतात.
हां, शंभर टक्के लागवड करायला पाहिजे शेडनेटमध्ये. फक्त काय करायला पाहिजे, थोडी काळजी घ्यायला पाहिजे. थोडेसे आपल्या उन्हाळ्यामध्ये जमीन तीन महिने तरी तापवून देऊन आणि त्याची उलट पालट करीत राहायला पाहिजे.
बरोबर बर
ह्याच्यातनं पन्नास टक्के ऊन आत येतं, त्याच्यामुळे थोडीशी मे मेहनत जास्त करायला पाहिजे जमीन.
बरोबर. मग याला जर काढायचं काम पडलं जास्त मेहनत आहे याला, आपल्याला बाजूला तापवण्यासाठी नाही करता येत का?
हो, पण त्याचं काढायचं काही काढलंच नाही पाहिजे, ते काढल्यावर आणखीन उत्पन्नात घट येईल. म्हणजे बाहेरचं जेवढं हा चालतं ना, चालतं, काही अडचण नाही, तापवता येते याला काही.
नाही नाही, फक्त जमीन तापवण्यासाठी, फक्त उन्हाळ्यामध्ये. अच्छा,
एक एक साईडनं ते खोलून त्याला एक इकडे बांधून घेतलं तर हा तापवण्यासाठी जमतं.
हा, फक्त तापवण्यासाठी समजा शेतकरी करू शकतो, तेवढी एक मेहनत घेऊन फायदा होऊ शकतो समजा.
हो हो, पण अद्रक मध्ये असताना हे काढल्यावर थोडस तोटा होईल.
नाही मग मग तो उपयोगच नाही होणार ना, एवढा चांगला प्लॉट नसता मग माझ्या मते, आहे की नाही?
हा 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 नाही नाही एवढं चांगलं म्हणजे बाहेरचे जसे प्लॉट असते तसंच प्लॉट असतं.
हा, कारण अद्रकचं एक वैशिष्ट्य आहे की त्याला दमट वातावरणामध्ये चांगलं वाढतं आणि खूप उन्हामध्ये ते वाढत नाही.
हो हा सर, हे ना लागवडीपासून
याची इतकी जबरदस्त जबरदस्त अशी जी वाढ झाली ना, तर त्याला दोन्ही पोषक वातावरण झाले. एक, त्याला खूप ऊन चालत नाही, पन्नास टक्के ऊन याच्यातून कमी झालं, तो एक फायदा झाला.
हो हो
दुसरं, त्याला दमट वातावरण वाढीच्या काळात लागतं, ते शेडनेटमुळे दमट वातावरण ऑटोमॅटिक तयार होत.
हा आता या वर्षी सर काय प्रॉब्लेम झाला, लागवडीनंतर अद्रकी तीस पस्तीस चाळीस दिवसापर्यंत उतरल्याच नाही.
बरोबर
तर आपण याच्यात लागवड केल्यानंतर ना पंधरा दिवस ते पंचवीस दिवसात लगेच अद्रक फुल.
दिसायला लागलं, म्हणजे चांगले कोंब आले असतील.
हा, तसे माझ्याकडे फोटो पण आहे. हा, म्हणजे हा आपण खडा लावल्यापासून तिसऱ्या चौथ्या दिवशी त्याला मुळी सुटायला चालू झालं.
सोळा सतरा दिवसापासूनच दिसायला लागला असेल लगेच.
हो
हा, बरोबर आहे. कारण जर्मिनेशनच्या वेळेस पण दमट वातावरण गरजेचं राहतं, जे की त्याला ऑटोमॅटिक इथं मिळालं आणि वाढ पण चांगली होती दमट वातावरणामध्ये, त्याच्यामुळे खरं आहे ते निश्चित फायदा होऊ शकतो.
हो हा हा हो हो
मित्रांनो, आपण सुद्धा अशा पद्धतीने शेडनेटमध्ये जर लागवड केली, याच्यात फक्त दोन अतिशय महत्वाच्या गोष्टी शेडनेटमध्ये दोनच फक्त तोटे होऊ शकते. एक, कंदकूतचं चांगलं नियोजन करावं लागतं कारण ओलावा कंटिन्यू राहतो, आणि दुसरं ते निमेटोड.
हम्म.
तर निमेटोडवरती तर समजा अनेक उपाय आपल्याला करता येतात जे आता त्याच्यामध्ये
निमेटोडवर काय काय उपयोग केला?
पॅसिलोमायसिस वापरलेलं
अं,
दुसरं रासायनिक नाही वापरत.
रासायनिक काहीच नाही वापर.
फक्त पॅसेल तुम्ही तापून जमीन तापून घेण्याचे सुद्धा खूप चांगले फायदे.
हम्म. हम्म.
जर जमीन तापून नसती घेतली तर कदाचित अं, एवढा चांगला प्लॉट नसता माझ्यामध्ये, हे की नाही.
हा हे फायदा नसता झाला. हा.
आणि शेडनेटमध्ये लावायचं असलं तर साधारण दोन एक महिने तरी तापूनच घेतली पाहिजे, म्हणजे आपल्याला टार्गेटेड उत्पन्न.
हो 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 हा.
आज विचार करा तुम्ही, जर अडीचशे क्विंटल जर एका एकरात जर उत्पन्न आणि शंभर टक्के येईल, त्यात काही शंका घ्यायसारखं कामच नाही, एवढा जबरदस्त प्लॉट आहे.
हा.
तर अडीचशे क्विंटल जर उत्पादन येत असेल तर मला तरी वाटतं चार हजार जरी भाव मिळाले तरी खूप पैसा होतो, साधारण दहा लाख रुपये होतील समजा.
हो खूप खूप. आणि ते सहा ते सात महिने. हो हो.
मग आणि खर्च किती आला असेल तुम्हाला याला?
आपल्याला सगळं बियाणं ते धरून सगळं शेणखत जास्त टाकलेलं आहे याच्यात, तर दोन एक लाखापर्यंत, दोन ते अडीच लाख असं.
हम्म दोन लाख, तरी आठ लाख रुपये निव्वळ नफा याच्यामध्ये.
हां.
आणि रेट जेमतेम आहे समजा, चार हजार म्हणजे जेमतेम रेट आहे, खूप जास्त नाही आणि खूप कमी नाही असे रेट आहे.
हो हो. हां.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही निश्चित अं, याच्या शेडनेटमध्ये लागवड करू शकता.
काळे साहेब, त्यांचं म्हणजे हा एक एकर आहे, अजून अं, तुमचा बाकीचं किती प्लॉट आहे?
बाहेरच्या
आपल्या बाहेर चार एकर आहे.
म्हणजे पाच एकरला ट्रीटमेंट दिलेली
ती शेडनेटमध्ये नाही
नाही, ते साधी.
नाही.
तुमचं समजा शेडनेट मधला आणि तुम्ही ओपन मध्ये तीन एकर लागवड केली समजा, शेडनेट मधलं एक एकर आणि ते तीन एकर बाजूला आहे, त्याच्यात तुम्हाला फरक वाटतो का काही दोन्हीतला?
हो हो. फरक फरक आहे पंच्याहत्तर टक्के उत्पन्नात पण होईन आणि याच्यात वाढीत या म्हणजे दिसण्यामध्ये पण.
हा ना, उत्पादनात सुद्धा होईल ना? पण उत्पन्नामध्ये क्विंटल मध्ये एकरी किती त्याचं उत्पादन कमी येऊ शकतं ओपन मधला जो प्लॉट आहे आपला त्याचं?
त्याचं जवळपास याचं जरी अडीचशे आलं तर दीड एकशे पर्यंत यायला पाहिजे.
हा, त्याचं दीडशे म्हणजे एकरी शंभर क्विंटल, जवळपास चार लाख रुपयाचा फरक.
हा हा
आता शासनाचे पोखराच्या याच्या त्याच्या याच्या स्कीम आहे, तर निश्चित बनवून आणि त्या पद्धतीनं जर समजा लागवड केली तर फायदा होऊ शकतो.
हा हो.